मुंबई - गोवा महामार्गावर स्पीड लिमिट सिग्नलचे अनावरण, शिवसेनेच्या समीर म्हात्रे यांचा पुढाकार. पेण प्रतिनिधी किरण मानकर. मुंबई - गोवा महामार्ग म्हणजे समस्यांचे कोठार बनले असून प्रशासनाने बऱ्याच गोष्टीकडे दुर्लक्ष केल्यानंतर आता विविध प्रकारच्या सामाजिक संघटना आणि काही राजकीय पदाधिकाऱ्यांनीच या समस्या आपल्या आपण सोडवण्याचा निर्णय घेतला आहे. त्याचंच एक उदाहरण म्हणजे आज पेण वाशी नाका येथे पेण तालुका शिवसेनेचे विधानसभा समन्वयक समीर म्हात्रे यांनी पुढाकार घेऊन स्वखर्चाने स्पीड लिमिट सिग्नल उभारण्याचा निर्णय घेतल्यानंतर आज त्यांची उभारणी शिवसेनेचे जिल्हा समन्वयक नरेश गावण यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून करण्यात आले. यावेळी शिवसेनेच्या महिला जिल्हा संघटक दीप्तिश्री पोटफोडे, विभाग प्रमुख नंदू मोकल, गजानन मोकल, वैशाली समेळ, वाहतूक शाखेचे अच्युत पाटील, उत्तम वाघ, विनायक बेलोस्कर, सामाजिक कार्यकर्ते अभिमन्यू म्हात्रे उपस्थित होते. या भागातील नागरिकांना रात्री अपरात्री रस्ता क्रॉस करताना तारेवरची कसरत करावी लागायची. त्यामुळे या ठिकाणी अशा प्रकारचे सिग्नल उभारण्याची आम्ही प्रशासनाकडे मागणी केली होती. मात्र प्रशासनाने त्या मागणीला केराची टोपली दाखवल्यानंतर सरकार करत नसेल तर आपण आपल्या पक्षाच्या माध्यमातून ही समस्या दूर करावी या उद्दिष्टाने मी स्वखर्चाने या सिग्नलची उभारणी करण्याचा निर्णय घेतला आणि त्याची आज उभारणी झाली असून पेण तालुक्याला लागून असणाऱ्या महामार्गावर अशा दहा ते बारा ठिकाणी सिग्नलची गरज आहे.
ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण या उक्तीला साधीचं काम अशी शिवसेना कायम करत असते आणि त्याचं एक उदाहरण लोकांना दाखवण्यासाठी म्हणून आज ही इथे जी सिग्नल प्रणाली आम्ही लावलेली आहे सोलरवरची, कारण वाशी म्हटलं की आतमध्ये साधारण चाळीस ते पंचेचाळीस लोक इथे राहतात आणि रोज इथनं रात्री अपरात्री राईट टर्न मारायचा म्हणजे जीव मुठीत घेऊन इथे राईट टर्न मारायला लागतो, कारण कुठल्याही प्रकारचं इथे गाड्यांना कंट्रोल नाही. अलिबागवरून येताना जे गाड्या बेदरकारपणे चालवतात नागरिक, कारण ते सुट्टी करून आलेले असतात, ते इथे वारंवार अपघात करतात. आणि आम्ही वारंवार प्रशासनाकडे मागणी केली होती की इथे ट्रॅफिक सिग्नल बसवावा, ब्लिंकर, जेणेकरून गाड्यांना स्पीड कमी होईल, पण प्रशासन आमच्या मागण्यांना वेळोवेळी त्यांनी कॅरेट शोभरी दाखवली.